हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण बनवणार आहोत भज्यांचे वेगवेगळे दोन प्रकार. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला बनवायला सुरुवात करूया.
तर इथे मी एक वाटी मेथी घेतली, स्वच्छ दोन तीन वेळा धुवून चाळणीमध्ये ठेवलेली आणि कापून थोडी घेतली. तर एक दोनदा चाकून अशी कापून घ्यायची, खूप बारीक करायची नाही. एक वाटी बेसन पीठ घेतले, दोन चमचे एकदम बारीक रवा घेतला, चिरोटी रवा. तर इथे मी तीन हिरव्या मिरच्या म्हणजे लाल मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा असं जाडसर वाटण करून घेतले. कोथिंबीर, हळद आणि तीन मिडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर एका मोठ्या वाटीमध्ये आपण इथे मेथी टाकून घेतली आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकून घेऊयात. तर बेसन किती लागणार आहे तेवढं आपण टाकून घेऊयात, कारण मेथीमध्ये किती ओलावा आहे त्यानुसार. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे बारीक रवा टाकतो, तर याला चिरोटी रवासुद्धा म्हणतात. खूप बारीक असतो तो रवा, तो टाकून घेतला आहे. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि आपण जे मिरचीचं वाटण करून घेतले ते टाकू. यामुळे भज्यांना खूप चांगली टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि भजे चांगले कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही बारीक रवा फक्त टाकला किंवा इथे तांदळाचं पीठ वापरला तरीसुद्धा चालेल. त्यामुळे भज्यांना खूप चांगला क्रंचीपणा येतो आणि भजे बराच वेळ क्रिस्पी राहतात. तर इथे मी घरीच तांदळाचं पीठ बनवलेलं आहे, थोडंसं रवाळ आहे पण भजे खूप चांगले कुरकुरीत बनतात. तर इथे मी दोन चमचे ते सुद्धा पीठ टाकून घेतले. तर पाव चमचा ओवा हातावर चोळून घेतलाय, ते सुद्धा टाकून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये कांदा उभा कापून घेतलाय तो टाकूया आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली ती सुद्धा टाकून घेऊया. तर सर्व इथे मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती चटपटीत खायला आवडतं त्यानुसार मसाले तुम्ही यामध्ये आणखीन ॲड करू शकतात. मी पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि पाव चमचा धनाजिरा पावडर टाकून घेतली. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर आपण याच्यामध्ये मीठसुद्धा टाकलं, तर याला ना पाणी सुटेल, तर लगेच आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं नाही. अगोदर आपण हाताने हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मेथीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे आणि मीठ टाकले त्यामुळे याला पाणीसुद्धा सुटणार आहे. सर्व मसाले आपण टाकून घेतलेत. तर अगोदर हाताने चांगलं हे दाबून दाबून मेथीला चांगलं हे पीठ बेसनाचं लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला परत जास्तीचं पाणी टाकावं लागणार नाही. जर लगेच पाणी टाकलं तरी मिश्रण खूप पातळ होईल. तर कांद्यालासुद्धा पाणी सुटतं. तर आता हे चांगलं मिक्स करून घेतले. तर हे पहा, आता आपण इथे थोडंसं पाणी टाकून घेऊयात, दोन ते तीन चमचे. जास्त पाणी टाकायचं नाही, लगेचच हे ओलसर होतं.
तर चांगलं हे मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे मिश्रण रसरशीत ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भजी आपल्याला सोडता येईल. तर हे मी चांगलं मिक्स करून घेतले, हे पहा. तर अशा पद्धतीचे हे मिश्रण आपलं तयार झाले. तर तीन चमचे पाणी मला इथे लागलेलं आहे. तर असे आपल्याला सहज हे भजे सोडता येतात. आता आपण याच्यामध्ये बारीक एकदम रवा टाकून घेतला आहे. तर त्यामुळे आपण काय करूया, याच्यावर झाकण ठेवूयात आणि पाच ते सात मिनिटासाठी असंच रेस्ट करण्यासाठी ठेवूया, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल आणि मिश्रणसुद्धा रसरशीत बनेल. तर इथे सात मिनिट झालेले आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये दोन चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मिश्रण एकदम परफेक्ट असं आपलं तयार आहे. तर आता आपण लगेच भजी बनवायला घेऊया. तरी ते पाहू शकतात मिश्रण असं मी बनवलेलं आहे. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतरच भजी सोडून घ्यायचं. तर इथे मी छोटंसं आधी एक भजी सोडून पाहते. तर हे पहा, चांगलं तेल तापलेलं आहे. भजे सोडले की असे चांगले बबल्स यायला पाहिजे, म्हणजे भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत होतात. तेल जर तापलेलं नसेल तर भजे नरम होत पडतात आणि मग खूप तेल पितात ते भजे. त्यामुळे तेल अगोदर चांगलं तापवून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम मिडियम करायची. तर आपण जसे कांदे भजे सोडतो ना तसेच हे भजे सोडून घ्यायची. याला कोणताही आकार देण्याची गरज नाही. असं थोडंसं हातामध्ये मिश्रण घ्यायचं आणि सहज कढईमध्ये असं सोडून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने आपण सांडगे वगैरे तोडतो पहा उन्हाळ्यामध्ये, तशा पद्धतीने हे भजे सोडून घ्यायचे. म्हणजे चांगले हे भजे खेकडा भजींसारखेच होतात आणि क्रिस्पीसुद्धा बनतात. तर आता आपण पलटी करून घेऊयात. तर सर्व बाजूने एकसारख्या रंगावर आपण ही भजी तळून घेऊयात. आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही. आयत्या वेळेला जर केव्हा तुम्हाला काहीतरी क्रिस्पी कुरकुरीत चटपटीत काही खावंसं वाटलं, घरामध्ये मेथी असेल तर एक वाटी मेथीमध्ये भरपूर सर्व घरातल्यांसाठी हे भजे तयार होतात. आता सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला मी मेथीची सांगणार आहे. मेथी असतानाच थोडीशी कडवट असते, त्याची टेस्ट वेगळी असते. आपण भाजी जरी बनवली तर केव्हा केव्हा पहा कडवट टेस्ट लागते. त्यामुळे भजे करताना मेथीची भाजी ना जास्त बारीक कापून घ्यायची नाही, नाहीतर मग भजे कडवट टेस्ट लागणार भज्यांची. त्यामुळे भाजी जास्त कापून घ्यायची नाही आहे बारीक, एक ते दोनदा चाकूने अशी कापून घ्यायची आणि मग तसेच भजे बनवून घ्यायचे. खूप देठं घ्यायची नाहीत, पानं पानं घ्यायची. नाहीतर मग तुम्ही म्हणणार ॲक्टिव्ह पूजाने सांगितले मेथीची भजी अशी क्रिस्पी कुरकुरीत टेस्टी होतात आणि आमचे तर कडवट बनले. पण त्यासाठीच ही टिप्स खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला अगोदरच मी ही टिप्स सांगितलेली आहे. आता ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांना ही टिप्स समजली असेल, हो की नाही. तर अशा पद्धतीने आपण कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हे भजे तळून घेतलेत आणि कलरही अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला याचा मी आवाज दाखवते पुढे. तर आता आपण हे भजे काढून घेऊयात.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही टिप्स ना कोणी तुम्हाला सांगणार नाही, तर मी पहिल्यांदाच क्लिअर कट तुम्हाला सांगितलेलं आहे. भजे कडवट होऊ नये म्हणून भाजी जास्त कापून घ्यायची नाही असं मी सांगितलेलं आहे. तर आता आपण इथे भजे हे तळून घेतले, तुम्ही याचा आवाज ऐका. तर एकदम मस्त असे भजे झालेले आहेत. तर जसे खेकडा भजे असतात ना तसेच हे भजे बनतात. तर तुम्ही मेथीच्या ऐवजी इथे पालकसुद्धा वापरू शकता. सेम अशाच पद्धतीने जर बनवले तर पालकचे सुद्धा भजे असेच क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले भजे मी असेच बनवून घेते आणि तळूनसुद्धा घेते. तर हे पहा, सर्व भजे मी इथे तळून घेतलेले आहेत. तर एकदम भन्नाट असे हे मेथीचे भजे तयार झाले. तर थंडीमध्ये गरमागरम भजे तुम्ही असे बनवू शकतात, सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मेथीची भाजी येते, तर तुम्ही अशा पद्धतीने हे भजे नक्की करू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही भज्यांची रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला रोज रोज पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट लॉंग व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं फ्री आहे.
आज आपण बनवतोय क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजी, तेही कमी साहित्यामध्ये तयार होणारे, अतिशय साधी सोपी बनवायला आहेत. आपल्याला केव्हाही काहीतरी चटपटीत किंवा तिखट असं खावंसं वाटतं त्यावेळेस तुम्ही झटपट होणारी अशी कांदा भजी करू शकतात. बनवायला तर खूप सोपी रेसिपी आहे. तुमचे जर कांदा भजी मऊ पडत असतील, क्रिस्पी कुरकुरीत बनत नसतील तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय कुरकुरीत हे भजे बनतात आणि आपण याच्यामध्ये सोडा टाकणार नाही किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरणार नाही, तरीसुद्धा हे भजे अतिशय क्रिस्पी बनतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. तर सगळ्यात अगोदर आपण कांदे कापून घेऊयात. तर इथे मी कांद्याचे साल काढून घेतलेत आणि कांद्याचा जो हा देठ असतो किंवा साईडचा भाग असतो ना तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते, हे पहा, असा जो कांद्याचा देठ असतो ना किंवा साईडचा भाग तो असा काढून घ्यायचा. यामुळं काय होतं की कांद्याच्या पाकळ्यांना मोकळ्या होतात आणि कांदा खूप पातळ असा कापायला येतो आणि सुट्टा सळसळीत होतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला उभा कांदा कापून घ्यायचा आहे. तर इथे मी पाच कांदे घेतलेले आहेत. तर असे आपल्याला पातळ बारीक काप करून घ्यायचे, जेवढा शक्य होईल तेवढा कांदा पातळ कापून घ्यायचा आहे. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. कांद्याचा जो देठ काढला ना तर मग हे अशा पाकळ्या मोकळ्या सहज होतात आणि भजे क्रिस्पी कुरकुरीत बनतात. जर आपण देठ न काढता तसाच कांदा कापला ना तर मग खूप जाड जाड अशा पाकळ्या राहतात आणि कांदा भजे पटकन मऊ पडतात, क्रिस्पीपणा त्याचा निघून जातो, क्रिस्पी बनत नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व कांदे कापून घेऊयात.
तर ही मेन आपली पहिली टिप्स होती कांदा कसा कापायचा कांदा भजी बनवण्यासाठी. तर असा हा कांद्याचा आतमधला देठ काढून असा हा कांदा उभा पातळ कापून घ्यायचा आणि याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या. बाकीचे सुद्धा सर्व कांदे राहिलेले मी असेच कापून घेते. तर इथे मी एकूण पाच कांदे वापरलेले आहेत. तुम्हाला किती कांदा भजी बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही इथे कांदे घेऊ शकता. तर मीडियम आकाराचे आहेत त्यामुळे मी इथे पाच कांदे घेतलेत. तर बाकीचे सर्व कांदे मी ते कापून घेतलेत. आता आपल्याला इथे हा कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्या पाकळ्या सर्व मोकळ्या करून घ्यायचेत. तर हाताने असं दाबून दाबून या पाकळ्या खोलून घ्यायचेत, म्हणजे मोकळ्या सुटसुटीत या पाकळ्या होतात आणि कांदा भजीसुद्धा चांगले बनतात, क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर जेवढं शक्य आहे तेवढं हे याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्यात आणि नंतर आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेणार आहोत. तर कांद्यामध्ये खूप प्रमाणामध्ये पाणी असतं, तर आपण लगेच याच्यामध्ये पाणी अजिबात वापरणार नाही. तर खूप पाण्याचा कमी वापर करणार आहोत, लागलं तरच आपण इथे पाणी वापरणार आहोत. तर सर्व मी इथे कांदा मोकळा करून घेतला आहे. हे पहा, अशा याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. जेवढा कांदा मोकळा सुटसुटीत असेल ना तेवढेच भजे क्रिस्पी बनणार आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे या कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेत. आता आपण मसाले टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण हळद टाकूया. तर इथे मी पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. तर मी खूप बेसिक साहित्य वापरून इथे हे कांदा भजी बनवते. तर मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो ना त्याने मी इथे दोन चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे. लहान चमचा आहे तर दोन चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते बारीक कट करून मिरची टाकू शकतात किंवा पाव चमचा चटणीसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर याच्याशिवाय मी कोणतेही मसाले दुसरे टाकलेले नाही आहेत. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा ओवा टाकूया. ओव्यामुळे भज्यांचा स्वाद डबल होतो आणि पचायलासुद्धा हलके जातात. तर हातावरती ओवा घेऊन थोडासा क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद सर्व भज्यांमध्ये पसरला जातो आणि भजे खायला खमंग लागतात. आता हे सर्व मिक्स करायचे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ मसाले टाकलेत, तर याला चांगलं पाणी सुटेल. तर अगोदर सर्व कांद्याला आपण मीठ चोळून घेऊयात व्यवस्थित. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकू शकतात आणि बाकीचे काही मसालेसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सर्व आपण या कांद्याला मसाला मीठ लावून घेतले. आता याला चांगलं पाणी सुटेल, त्यासाठी आपण याला झाकून पाच ते दहा मिनिट तसंच ठेवून घेऊयात. म्हणजे काय होईल की कांद्याला चांगलं पाणी सुटेल आणि आपण त्याच्यामध्येच बेसन ॲड करून हे सर्व पीठ भिजवून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला वरून पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. तर व्यवस्थित याला आपण मिरची पावडर आणि मीठ मसाला लावलेला आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. तर दहा मिनिट आपण हे रेस्ट करण्यासाठी असंच ठेवून देऊयात, म्हणजे याला चांगलं पाणी सुटलं जाईल.
तर दहा मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला वेळ कमी असेल तर पाच ते सात मिनिटांमध्ये सुद्धा तुम्ही हे भजे बनवू शकतात, तरीसुद्धा याला चांगलं पाणी सुटलं जातं. तर इथे दहा मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता कांदा चांगला ओलसर झाला आहे आणि याला चांगलं पाणी सुटले. तर आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊयात. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले. आता बेसन पीठ लागेल तेवढं आपण टाकून घेऊयात. तर अगोदर मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. भज्यांमध्ये कोथिंबीर खूप छान लागते, आवर्जून टाका. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मी हातानेच हे सर्व मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित एकजीव होईल. तर आपल्याला पाणी न टाकता जे कांद्याला पाणी सुटले मिठाचं त्यामध्येच हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर बेसन पीठसुद्धा टाकताना एकदम जास्त टाकायचं नाही, अगोदर कमी टाकायचं, लागलंच तर आपण परत घेऊ शकतो. एकदम जर जास्त बेसन पीठ झालं तर मग कांदा कमी पडेल आणि भजे मऊ पडतील बेसन जास्त झाल्यामुळे. तर इथे मला बेसन पीठ कमी वाटत होतं म्हणून मी राहिलेलं सुद्धा बेसन पीठ टाकून घेतलं याच्यामध्ये आणि परत एकदा हे मिक्स करून घेतलं. तुम्हाला दिसत असेल आतापर्यंत आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा व्यवस्थित बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स होते. तर जास्त ड्राय वाटत असेल तरच आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी हे सगळं मिक्स करून घेतले. तर आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकण्याची गरज आहे. तुम्हाला जर वाटत असेल पीठ व्यवस्थित भिजलं गेले तर अजिबात टाकू नका, पण इथे मला थोडंसं कोरडं वाटतं त्यामुळे मी फक्त दोन चमचे पाणी टाकले. पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने दोन चमचे पाणी टाकून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर रसरशीत असं आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला भजे व्यवस्थित सोडता येतील. भज्यांचं पीठ जास्त पातळ करायचं नाही, ते हाताने सहज आपल्याला सोडता येतील ना भजे, असंच भिजवून घ्यायचं. तरी ते पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतले कांद्या भज्याचं आणि व्यवस्थित भजेसुद्धा सोडता येत आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचे. तर आपल्या इथे कांदा भज्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण भजे तळायला घेऊयात. आता मेन प्रोसेस आहे भजे तळण्याची, त्यामुळे आपले भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनणार आहेत. तर तेल चांगलं अगोदर गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. खूप कमी गॅसवर तळले तर ते खूप तेलकट होतात आणि फास्ट तळले तर वरून चांगला लालसर रंग येतो पण आतमध्ये ते कच्चे राहिले जातात. त्यामुळे मिडियम गॅसवरती हे भजे तळून घ्यायचे, म्हणजे ते चांगले आतपर्यंत तळले जातात आणि क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, म्हणजे आपले भजे मऊसुद्धा पडणार नाही आणि खूप तेलकट बनणार नाही. तर भजे लगेच तेलामध्ये टाकलं टाकलं याला पलटायचं नाही, थोडा वेळ तसंच ठेवायचं आणि नंतर साईडने असं झाऱ्याने याला भज्यांना मोकळं करून घ्यायचं आणि मग पलटी करून तळून घ्यायचं.
तर तुम्हाला दिसत असेल आता हे भजे चांगले एक साईडने तळले गेलेत. आता आपण आलटून पलटून सर्व बाजूंनी एकसारख्या रंगावरती हे भजे तळून घेऊयात. तर इथे पाहू शकतात थोड्या वेळाने छान याला लालसर रंग येतोय. तर सर्व बाजूंनी आपण हे भजे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले आहेत. तर थोडासा भजे तळायला वेळ लागतो, पण भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर आता इथे भजे आपले तळून होत आहेत. आणखीन थोडा वेळ तळूयात आणि मग हे काढून घेऊयात. तर हे पहा, थोड्या वेळाने छान याला लालसर रंग आलाय. मस्त भजे तळून झालेत, एकदम भन्नाट रंग आलाय. तर आता हे भजे आपण काढून घेऊयात. तर असा रंग आला लालसर की हे भजे काढून घ्यायचे आणि छान मीडियम गॅसवरती तळल्यामुळे अतिशय क्रिस्पी बनतायत. तर हे भजे आपण आता काढून घेऊयात. तर तेल निथळून आपण हे भजे आता काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल की तो सुरेख याला रंग आलाय. तर अशा पद्धतीने हे भजे तळून घ्यायचे आणि आणखीन थोड्या वेळाने हे आणखीन क्रिस्पी होतात.
तर बाकीचे सुद्धा सर्व भजे राहिले.
राहिलेले आपण असेच तळून घेऊयात. तर ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवून जर असे भजे बनवले तर अतिशय क्रिस्पी कुरकुरीत बनणार आहेत. तर नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलला आणखीन कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तर इथे मी सर्व हे भजे असे तळून घेतलेत. हे पहा, तुम्ही याचा आवाजसुद्धा ऐका. तर आहेत की नाही एकदम गाड्यावर मिळतात तसे कुरकुरीत क्रिस्पी कांदा भजे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, रोज रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.